आज दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी जाफराबाद रोड माहोरा येथे दोन गायींना घेऊन जाणारा एक गाय तस्कर पकडण्यात आलेला आहे. त्याला पोलिसांच्या ताब्यात सोपवण्यात आलेले आहे. त्याला जाब विचारता त्याने उलटापुलटीची उत्तरे दिली व स्थानिक लोकांना शिव्या दिल्या. त्याच्यामुळे गायीचा जीव आज वाचवण्यात आलेला आहे. तरीही पुढील कारवाई जाफराबाद पोलीस स्टेशन यांच्याकडे सोपवण्यात आलेली आहे.
त्यानंतर स्थानिक लोकांचं असे म्हणणे होते की गाय ही गोसेवा येथे सोडण्यात यावी.
असा स्थानिक लोकांचा प्रश्न होता. पण समोर पोलिसांच्या कारवाईने सगळं सुरळीत होईल व गायीला सुरक्षित जागी ठेवण्यात येईल.
आपण आणखीच घेते मोबाईल ना.